एक वाटी रवा आणि दही आहे अर्धी वाटी, छानपैकी मिक्स करून घेणार आपण. आणि एक दहा मिनटं आपण छानपैकी भिजत घालणार आहोत. पंधरा मिनटासाठी दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आणि आता पुढची प्रोसेस करून घेणार. कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे. फक्त आपण यांना गरम करणार आहोत एक कढईत टाकून, मोहरी टाकून छान पेस छान लागतात टेस्टी. फक्त मोहरी आणि लसणाच्या पाकळ्या आपण छानपैकी तळून घेणार. फक्त गरम करणार आहोत आपण हे सर्व साहित्य, भाजी, शिमला मिरची, टोमॅटो आणि आप्यात टाकून घेणार लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची. फोडणी लागली तर लगेच गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि सर्व भाजी, कोथिंबीर, शिमला मिरची, गॅस बंद केलेला आहे. फक्त आपण गरम करणार आहोत. आणि कांदा, टोमॅटो, गॅस बंद केलेला आहे आणि फक्त भाजी आपण कढईत गरम टा गरम कढईत टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स केली का आप्याच्या मिश्रणात टाकून घेणार व्यवस्थित. एक वाटी रवा आणि दही आहे अर्धी वाटी, छानपैकी मिक्स करून घेणार आपण. आणि एक दहा मिनटं आपण छानपैकी भिजत घालणार आहोत. पंधरा मिनटासाठी दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आणि आता पुढची प्रोसेस करून घेणार. कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे. फक्त आपण यांना गरम करणार आहोत एक कढईत टाकून, मोहरी टाकून छान पेस छान लागतात टेस्टी आप्पे.
फक्त मोहरी आणि लसणाची पाकळ्या आपण छानपैकी तळून घेणार. फक्त गरम करणार आहोत आपण हे सर्व साहित्य, भाजी, शिमला मिरची, टोमॅटो आणि आप्यात टाकून घेणार लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची. फोडणी लागली का लगेच गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे आणि सर्व भाजी, कोथिंबीर, शिमला मिरची, गॅस बंद केलेला आहे. फक्त आपण गरम करणार आहोत. आणि कांदा, टोमॅटो, गॅस बंद केलेला आहे आणि फक्त भाजी आपण कढईत गरम टा गरम कढईत टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स केली का आप्याच्या मिश्रणात टाकून घेणार व्यवस्थित. मिश्रणात टाकणार. खूप चविष्ट होतात या प्रकारे केल्या का. मीठ चवीसाठी, इनो असलं तर इनो टाका, मी खाण्याचा सोडा टाकणार आहे थोडासा. थोडासा खाण्याचा सोडा आहे. तयार करून घेऊ. एक एक चमचा मिश्रण छानपैकी आता मध्यम गॅसवर आपण वाफून घेणार. छानपैकी आता उलटून घेणार आपण आप्पेंना.
दुसरी बाजू भाजून घेणार. बघू शकता. दुसरी बाजूही छानपैकी झालेली आहे. आता आपण काढून घेणार आहे. बघू शकता किती छान झालेली आहे, एकदम टेस्टी आणि क्रिस्पी. हा थोडा बाकी आहे, हाही थोडासा बाकी आहे. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.